सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. डोईवर माझ्या पाण्याची गागर, डोईवर माझ्या पाण्याची गागर, पाहूया पंढरीचं नगर. डोईवर माझ्या पाण्याची गागर, पाहूया पंढरीचं नगर. सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो, सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. डोईवर माझ्या आहे तुळस, पाहूया पंढरीचा कळस. डोईवर माझ्या आहे तुळस, पाहूया पंढरीचा कळस, पाहूया पंढरीचा कळस. सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो, सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. हातात माझ्या दुधाची कुंडी, पाहूया पंढरीची दिंडी. हातात माझ्या दुधाची कुंडी, पाहूया पंढरीची दिंडी, पाहूया पंढरीची दिंडी. सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो, सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. हातात माझ्या साखरेची वाटी, जाऊया विठ्ठलाच्या भेटी. हातात माझ्या साखरेची वाटी, जाऊया विठ्ठलाच्या भेटी, जाऊया विठ्ठलाच्या भेटी. सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो, सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो, सोन्याची पालखी घुंगरू लावलंय तिला हो. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला हो. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
माझं हे जर पांडुरंगाचं भजन तुम्हाला आवडलं, ज्ञानेश्वर माऊलींचं भजन जर आवडलं तर माझ्या चॅनलचं नाव आहे आपली आदर्श आई. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.